पाकिस्तान अदियाला जेलच्या भिंतीच्या आत नेमकं काय चाललंय? सोशल मीडियावर अचानक एक धक्कादायक बातमी पसरते. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान व प्रसिद्ध क्रिकेटर इम्रान खानची जेलमध्ये हत्या करण्यात आली. काही क्षणातच पाकिस्तानभर गोंधळ, रस्त्यावर गर्दी, घोषणाबाजी, काही शहरामध्ये हिंसक प्रतिक्रिया. ट्विटर, फेसबुक आणि टेलिग्रामवर इम्रान खान किल्ड ट्रेंड होऊ लागतो. काही अनव्हेरीफाईड अफगाण मीडिया पोर्टल्स आणि काही फेक स्टेटमेंट्स ही बातमी ढकलू लागतात. काही पोस्टमध्ये तर अगदी उघडं लिहिलं जातं, पाकिस्तानचे आर्मी चीफ असीम मुनीर आणि I S आयच्या आदेशावरून ही हत्या करण्यात आली. आणि तेव्हाच अचानक देशभरात प्रश्न निर्माण झाला, खरंच इम्रान खान आता जिवंत आहेत का? पण दुसऱ्या बाजूला मात्र अदियाला जेल प्रशासन तातडीने एक प्रेस स्टेटमेंट जारी करत आहे. इम्रान खान जिवंत आहेत, हेल्दी आहेत आणि कोणत्याही ते धोक्यात नाहीत. म्हणजे एका बाजूला हत्या झाल्याची अफवा, तर दुसरीकडे अधिकृत आणि स्पष्ट उत्तर या घटनेवर दिलं गेलं आहे. मग नेमकं खरं काय आणि खोटं काय आहे? मग या दोन्ही गोष्टीमध्ये सत्य कोणत्या बाजूला आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. चला थोडं मागे जाऊया, कारण कोणत्याही संदर्भ नसताना हे प्रकरण समजून घेणं अगदी अशक्य आहे. इम्रान अहमद खान नियाझी यांचा जन्म पाच ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न लाहोर येथे झाला. साधारण आणि मध्यमवर्गीय पण प्रभावशाली कुटुंबामध्ये ते जन्माला आले. त्यांनी ऑक्सफर्डमध्ये फिलॉसॉफी, पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स हे शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांनी पाकिस्तानकडून इंग्लंड विरुद्ध टेस्ट डेब्यू केला आणि पुढील दोन दशकं पाकिस्तान क्रिकेटचा सुवर्णकाळ त्यांनी अगदी गाजवला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पाकिस्तानचा कॅप्टन बनण्याचा मान त्यांना मिळाला आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या वर्ल्डकपमध्ये कॉर्नर टायगर या विचाराने पाकिस्तानला पहिल्यांदाच वर्ल्ड चॅम्पियन त्यांनी बनवलं. क्रिकेटमध्ये नाव कमावल्यानंतर त्यांनी समाजकार्य करण्याचा निर्धार केला. शौकत खान कॅन्सर हॉस्पिटलची स्थापना त्यांनी पाकिस्तानमध्ये केली, जी आजही गरीब रुग्णांसाठी जीवनदान ठरतं. यामुळे इम्रान खानची चांगलीच इमेज तयार झाली. क्रिकेटचा सुपरस्टार, करिश्माई नेता आणि लोकांच्या मनातला हिरो अशी त्यांची ओळख निर्माण झाली. आणि याचाच फायदा घेत त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये पाकिस्तान तहरीक ए इन्साफ पी टी I या पक्षाची स्थापना केली. सुरुवातीला त्यांच्या पक्षाला पाकिस्तानमधील जनतेने काहीच प्रतिसाद दिला नाही. निव्वळ त्यांची चेष्टा करण्यात आली. त्यांना निवडणुकीत एकसुद्धा जागा जिंकता आली नाही. पण त्यांनी पाकिस्तानमध्ये निर्माण केलेली भ्रष्टाचाराच्या विरोधातील आवाजामुळे लोक त्यांच्यावर विश्वास ठेवू लागले. यामुळे त्यांना दोन हजार तेरामध्ये मोठा सपोर्ट पाकिस्तानी जनतेकडून मिळाला आणि शेवटी दोन हजार अठरामधील निवडणुकीत पी टी I हा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आणि इम्रान खान बनले पाकिस्तानचे बावीसवे पंतप्रधान. आणि तेव्हाच त्यांनी नया पाकिस्तानचा नारा दिला.
भ्रष्टाचार संपवू, गरिबासाठी घर देऊ, हेल्थ कार्ड, परराष्ट्र धोरणात बदल आणि I am एफकडून कर्ज हे सगळं काही त्यांनी अगदी कमी वेळेत मिळवलं. पण त्यांच्या कार्यकाळात दुसरी बाजू म्हणजे महागाई प्रचंड प्रमाणात वाढली. देशावरील आर्थिक बोजा मोठ्या प्रमाणात वाढू लागला. बेरोजगारी आणि पाकिस्तानी सैन्याबरोबर त्यांचा सततचा सत्ता संघर्ष सुरूच होता. मग पुढे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये पाकिस्तानच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच विद्यमान पंतप्रधानाला नो कॉन्फिडन्स मोशनने सत्तेतून पाडलं जातं. अनेकाच्या मते हे अमेरिकेच्या दबावामुळे घडलं आणि इम्रान खान म्हणतात हे सगळं इम्पोर्टेंट गव्हर्नमेंटचं षडयंत्र आहे. आणि तिथूनच सुरू होतो रस्त्यावरचं आंदोलन आणि संघर्ष. यानंतर त्यांच्यावर केसेसचा भडीमार सुरू होतो. अल कादिर ट्रस्ट केस, जमीन आणि कायदे, भ्रष्टाचाराचे आरोप आणि त्यानंतर तोशाखाना केस, परदेशी भेटीवर मिळालेले महागडे घड्याळ, दागिने विकून नफा कमावल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. ज्यांनी नया पाकिस्तानचा नारा दिला आणि त्यांनी सुरुवातच त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधी आंदोलनापासून केली, त्यांच्यावरच भ्रष्टाचाराचा मोठा आरोप ठेवण्यात आला. आणि या प्रकरणात पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी इम्रान खान यांना तीन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आणि तत्काळ त्यांना अटक झाली. त्यानंतर त्यांच्यावर दुसरी केस सुद्धा टाकण्यात आली, ती म्हणजे सायफर केस. अमेरिकन कट सांगणाऱ्या डॉक्युमेंटचा गैरवापर केल्याचा आरोप, त्यामध्ये सुद्धा त्यांना दहा वर्षाची शिक्षा झाली. पुढची केस म्हणजे इद्दत केस, धार्मिक कायद्याचे उल्लंघन, त्यामध्ये त्यांना सात वर्षाची शिक्षा झाली. ही शिक्षा मात्र नंतर रद्द करण्यात आली. पुढे त्यांना लँड ग्राफ्ट केसमध्ये दोन हजार पंचवीसला चौदा वर्षाची शिक्षा झाली. या सर्व आरोपामुळे आजही इम्रान खान अदियाला जेलमध्ये अडकले आहेत. मग त्यांच्या हत्येची अफवा अशी वाऱ्यासारखी पाकिस्तानमध्ये का पसरत आहे? तर त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानचा इतिहासच हा राजकीय हत्यांनी भरलेला आहे. लियाकत अली खान, जुल्फिकार अली भुट्टो, बेनझीर भुट्टो आणि दोन हजार बावीसमध्ये वझीराबाद येथे इम्रान खान यांच्यावर झालेला खरा गोळीबार. त्यामुळे लोकांकडे नेहमीच भीती आणि अविश्वास याचं कॉम्बिनेशन तयार असतं. याच पार्श्वभूमीवर जेव्हा अचानक इम्रान खान यांची जेलमध्ये हत्या झाली अशी बातमी येते तेव्हा लोक विचार न करता तयार होतात, हो हे होऊ शकतं. आता या चालू असलेल्या चर्चामुळे पाकिस्तानमधील प्रचंड लोक रस्त्यावर उतरले आहेत, कारण पाकिस्तानमधील जनतेला तिथल्या आर्मीवर मुळीच विश्वास नाही आणि इम्रान खान यांची कोणतीही बातमी सध्या बाहेर येत नाही. इम्रान खान यांना कुटुंबाला सुद्धा भेटण्याची परवानगी नाही, त्यामुळे इम्रान खान यांच्या हत्येची चर्चा जोरदार पसरत आहे. आणि आता पाकिस्तानमधील लोक अदियाला जेलच्या बाहेर आंदोलन करत आहेत आणि त्यांच्याकडून प्रूफ ऑफ लाईफची मागणी होत आहे. पण सध्या इम्रान खान मृत आहेत याचा एकही अधिकृत पुरावा नाही. उलट अदियाला जेल प्रशासन, संरक्षण मंत्रालय, अधिकृत माध्यमं हे सगळे म्हणतात ते पूर्णपणे सुरक्षित आहेत.
तर मित्रांनो, पाकिस्तानमध्ये चाललेलं हे संपूर्ण प्रकरण, यामध्ये अफवा काय आणि अधिकृत सत्य काय हे अजून तरी समजत नाही. इम्रान खानचा प्रवास क्रिकेटर ते पंतप्रधान आणि तिथूनच ते तुरुंगात. पाकिस्तानची राजकीय स्थिती, आर्मीची ताकद आणि लोकांचा राग या सगळ्यांच्या छेदनबिंदूवर ही घटना उभी आहे. इम्रान खान पुढे बाहेर येतील का? कोर्ट ते बाहेर आल्याच्या नंतर काय निर्णय देईल? पाकिस्तानची राजकीय लढाई कोणत्या वळणावर जाईल हे पुढील काही महिन्यात ठरेल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा आणखी डिटेल ॲनालिसिससाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.